औद्योगिक क्षेत्रात मोठ्या चोऱ्या होण्याचे प्रकार वारंवार समोर येत असतानाच आता थेट कंपनीचे सुरक्षा रक्षकच चोरट्यांच्या भूमिकेत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. रसायनी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कराडे बुद्रुक गावाजवळील अतिरिक्त पाताळगंगा औद्योगिक क्षेत्रात असलेल्या बीजी एंटरप्रायजेस कंपनीतील सुरक्षा रक्षकांनी तब्बल 15,25,000 रुपयांचे साहित्य आणि मशिनरीचे पार्ट्स लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे ही जबाबदारी एक्सलंट गार्ड फोर्स या सुरक्षा एजन्सीच्या तिघा रक्षकांवर होती. मात्र त्यांनीच संगनमत करून कंपनीच्या ठेवीवर डल्ला मारला. या प्रकाराने संपूर्ण औद्योगिक क्षेत्रात खळबळ उडाली असून रसायनी पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवत दोन आरोपींना गजाआड केले आहे. बीजी एंटरप्रायजेस कंपनीच्या तक्रारीनंतर रसायनी पोलिसांनी तात्काळ कारवाई करीत मोहम्मद शफीक मोहम्मद रफी आणि मोहम्मद युनुस अब्दुल करीम शेख, दोघेही राहणार गोवंडी, मुंबई, यांना अटक केली आहे. मात्र मुख्य आरोपी राजेश कुमार झा आणि अन्य तीन साथीदार सध्या फरार असून पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहेत. या कारवाईसाठी रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतरे, खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या मार्गदर्शनाखाली रसायनी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय बांगर यांनी विशेष पथक तयार करून ही मोहीम राबवली. पोलीस उपनिरीक्षक प्रकाश माळी, ASI Kolekar, police हवालदार चौरे, बोडगे, पिंगळे तसेच पोलीस शिपाई राजेश वळवी आणि महेश लांगी यांच्या पथकाने ही मोठी कारवाई यशस्वी केली आहे. या घटनेमुळे औद्योगिक वर्तुळात खळबळ उडाली असून सुरक्षेच्या मुद्द्यावर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. कंपनीच्या सुरक्षेसाठी ठेवलेले रक्षकच जर चोर बनत असतील तर उद्योजकांनी कोणावर विश्वास ठेवायचा, असा सवाल उपस्थित होत आहे. फरार आरोपी लवकरच पोलिसांच्या जाळ्यात येतील असा दावा पोलिसांनी केला असून या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे. रसायनी पोलिसांची ही धडक कारवाई भविष्यात अशा चोऱ्यांना आळा घालण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.